नमस्कार मित्रांनो, मराठी_योजना या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं हार्दिक स्वागत करत आहे. मित्रांनो, शासकीय वाळू रेती मिळणार, या लाभार्थ्यांना मिळणार मोफत वाळू. हा मित्रांनो, आणि या संबंधितच मंत्रिमंडळ निर्णय सुद्धा घेण्यात आलेला आहे. चला तर पाहूयात मंत्रिमंडळ निर्णय. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, म्हणजे असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ आम्ही घेऊन येत असतो. चला तर मित्रांनो, सुरुवात करूया. तर इथे लक्ष द्या मित्रांनो, महाराष्ट्र शासन मंत्रिमंडळ निर्णय चौदा फेब्रुवारी दोन हजार चोवीस. आता खाली इथे लक्ष द्या, वाळू रेती पुरवण्यासाठी सर्वकष सुधारित रेती धोरण ना नफा ना तोटा तत्वावर वाळू विक्री दर निश्चित करणार. इथे लक्षात असू द्या, ना नफा ना तोटा तत्वावर वाळू विक्री दर निश्चित करणार. अनधिकृत उत्खनन व वाहतुकीस आळा घाल आळा घालण्याच्या उद्देशाने शासनामार्फत ऑनलाईन पद्धतीने ग्राहकांना वाळू व रेती पुरवण्याबाबत सर्वकष सुधारित रेती धोरणास मंत्रिमंडळाची इथे मान्यता देण्यात आलेली आहे. म्हणजे इथे लक्षात असू द्या, तुम्ही इथे वाळूसाठी म्हणजेच रेतीसाठी ऑनलाईन इथे अर्ज करू शकता. ना नफा ना तोटा तत्वावर वाळूचे विक्री दर निश्चित करण्यात येणार. वाळूचे उत्खनन, उत्खननानंतर वाळूची डेपोपर्यंत वाहतूक, डेपो निर्मिती व व्यवस्थापन यासाठी एक निविदा प्रक्रिया इथे राबवण्यात आलेली आहे. आणि मुंबई महानगर प्रदेशासाठी बाराशे रुपये प्रति ब्रास म्हणजेच दोनशे सदतीस रुपये सॉरी रुपये दोनशे सदुसष्ट रुपये प्रति मॅट्रिक टन. इथे परत सांगतो बघा, मुंबई महानगर प्रदेशासाठी बाराशे रुपये प्रति ब्रास म्हणजेच रुपये दोनशे सदुसष्ट रुपये प्रति मॅट्रिक टन व मुंबई महानगर प्रदेश वगळून म्हणजेच जे काही इतर भाग आहे त्या भागासाठी त्या क्षेत्राकरिता सहाशे रुपये प्रति ब्रास म्हणजेच एकशे तेहतीस रुपये प्रति टन इतकी स्वामी स्वामित्व धनाची रक्कम असेल. इथे लक्षात असू द्या, शासकीय आता इथे महत्वाचा पॉइंट म्हणजे नेमकी मोफत वाळू रेती कोणाला मिळणार, तर इथे लक्ष द्या, शासकीय योजनेतील पात्र घरकुल लाभार्थ्यांना पाच बारास पाच ब्रास म्हणजेच बावीस पॉईंट पन्नास मेट्रिक टन पर्यंत विनामूल्य वाळू देण्यात येणार आहे. इथे महत्वाचा पॉईंट होता की शासकीय जी काही वाळू आहे, जी काही रेती आहे ती कोणाला मोफत मिळणार, तर जे काही शासकीय योजनेतील पात्र घरकुल लाभार्थी आहेत त्यांना पाच ब्रास म्हणजेच बावीस पॉईंट पन्नास मेट्रिक टन पर्यंत विनामूल्य वाळू इथे देण्यात येणार आहे. अशा प्रकारे मित्रांनो महत्वाची अपडेट होती. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा आणि हा व्हिडिओ तुमच्या इतर मित्रांना देखील शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.